श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 12 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज ग्रहांचा खेळ तुमच्या बाजूने असेल की काहीतरी वेगळे घडणार? तुमच्या मनातील स्वप्नांना वास्तवाचे रूप मिळेल का? कामात, प्रेमात नशिबाची साथ मिळेल का? नशिबाच्या रंगमंचावर तुमची भूमिका काय असेल? आजचा दिवस तुमच्या राशीला कोणते नवीन वळण देणार? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, मनातील इच्छा प्राधान्याने पूर्ण कराल. दिवस धावपळीत जाईल. उत्तम वाहनसौख्य लाभेल. आर्थिक व्यवहारात सावधानता बाळगा. मत्सराला बळी पडू नका. रागावर नियंत्रण ठेवा. जोमाने नवीन काम हातात घ्याल. श्रम व दगदग वाढेल. परोपकाराची भावना जागृत ठेवा. अंगीभूत कलेचे कौतुक केले जाईल. मानसिक ताणतणावापासून दूर राहावे. वृषभ, निष्कारण येणारी उदासी टाळावी. कामाचा ताण वाढला तरीही फायद्यात राहाल. अचानक धनलाभाचे योग आहेत. स्वतःला आवडत्या कामात गुंतवून घ्यावे. पत्नीला कामात सहकार्य करावे. नवीन योजनांची अंमलबजावणी करावी. मानसिक ताण घेऊ नका. संसर्गजन्य विकारांपासून सावधानता बाळगावी. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. मिथुन, अभ्यासूपणे काम करावे लागेल. प्रिय व्यक्तीची आवड पूर्ण करावी लागेल. कौटुंबिक खर्च आटोक्यात ठेवावा. कामात सुसंगती आल्याने थोडा आराम करू शकाल. सर्वांना प्रेमाने आपलेसे कराल. कौटुंबिक वातावरण खेळीमेळीचे राहील. वैचारिक स्थिरता जपावी. कामातील त्रुटी भरून काढाव्यात. सरकारी कामांना गती येईल. जोडीदाराबाबत समाधानी असाल. कर्क, हाती घेतलेल्या कामाला गती येईल. सामुदायिक बाबींचा फार विचार करू नका. नवीन लोकांच्या संपर्कात याल. स्वभावात हळवेपणा येईल. मित्रांशी वादाचे प्रसंग येऊ शकतात. जमिनीच्या कामात अधिक वेळ जाईल. नोकरी संदर्भात प्रस्ताव लक्षात घ्या. मुलांचे वागणे मनाविरुद्ध वाटू शकते. आपल्या मतावर ठाम राहाल. कौटुंबिक गोडी वाढेल. सिंह, दुर्लक्षितपणे वागून चालणार नाही.
कामाच्या बाबतीत स्थिती आवाक्यात येईल. सर्वांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न कराल. आरोग्यात सुधारणा होईल. मनशांती लाभेल. मनाच्या चंचलतेला आवर घालावी. धार्मिक कामात मन गुंतवावे. नवीन संधी उपलब्ध होतील. स्वतःमध्ये काही बदल करून पहावेत. अनाठायी खर्च होण्याची शक्यता. पारमार्थिक कामात मदत कराल. कन्या, नातेवाईकांशी सलोखा ठेवावा. प्रवासात योग्य काळजी घ्यावी. वाहन वेगावर नियंत्रण ठेवावे. स्वतःवरील खर्च वाढू शकतो. अनावश्यक खर्च टाळावे लागतील. संयमाची गरज भासेल. समोरील गोष्टीचा आनंद घ्याल. कौटुंबिक जबाबदारी ठामपणे पेलावी. अडचणीतून मार्ग निघेल. हितशत्रूंच्या कारवाया वाढतील. किरकोळ स्वभावातील काहीसा उधळेपणा येईल. तूळ, तुमच्यातील महत्त्वाकांक्षा वाढीस लागेल. लोकांकडून कामे वेळेत पार पडतील. मानसिक स्वास्थ्य जपावे. नवीन स्नेहबंध जुळून येतील. मनातील इच्छा पूर्णत्वास जाईल. दिवसभर घरगुती कामात गुंतून राहाल. जोडीदाराविषयी गैरसमज मनातून काढून टाकावेत. वरिष्ठांकडून कौतुक होईल. जवळच्या ठिकाणाला भेट देता येईल. आपल्या वागण्याने इतरांची मने जिंकून घेण्याचा प्रयत्न करावा. वृश्चिक, कौटुंबिक गोष्टींना प्राधान्य द्याल. कमी कष्टात कामे पार पडतील. निराशाजनक विचार मनातून काढून टाका. भावंडांची वेळीच मदत मिळेल. मुलांच्या धडपडीकडे लक्ष द्या. व्यावहारिक दृष्टिकोन बाळगाल. जोडीदाराच्या मताचा विचार करावा. आवडत्या गोष्टी करण्याकडे कल राहील. दिवस स्वतःच्या मर्जीप्रमाणे घालवाल. काही गोष्टी मनाविरुद्ध घडू शकतात. धनु, घराबाहेर वावरताना सतर्क राहावे. किरकोळ दुखापतींकडे दुर्लक्ष करू नका. घरगुती वापराच्या वस्तू खरेदी केल्या जातील. सहकारी वर्गाकडून कौतुक केले जाईल. आवडते पुस्तक वाचायला मिळेल. भावंडांचे उत्तम सौख्य लाभेल. काही गोष्टीत तडजोडीला पर्याय नाही. भागीदाराशी वाद संभवतात. जोडीदाराविषयी मतभेद वाढू शकतात. बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळावे.
मकर. घरातील कामे स्वखुशीने कराल. पोटाचे किरकोळ आजार संभवतात. आपलेच म्हणणे खरे कराल. दिवस जोडीदाराच्या स्तुतीपठणात जाईल. प्रेमसंबंध दृढ होतील. धार्मिक ग्रंथांचे वाचन कराल. केलेल्या कामाचे कौतुक होईल. वैचारिक दृष्टिकोन बदलला जाईल. मुलांची कृती मनाला लागू शकते. सडेतोडपणे वागून चालणार नाही. मनाची द्विधावस्था होऊ देऊ नका. कुंभ. ध्यानधारणेतून सकारात्मक ऊर्जा मिळेल. गरजूंना मदत कराल. व्यावसायिक क्षेत्रात प्रगती करता येईल. मनातील चुकीचे विचार बदलून टाका. आत्मविश्वास कमी पडू देऊ नका. बोलताना संयम राखावा. कामात घाई गडबड करू नये. कौटुंबिक जबाबदारी ठामपणे पेलाल. मनाजोगी खरेदी केली जाईल. कलेची साधने मिळतील. प्रवासात सावध राहावे. मानसिक ताणतणाव जाणवेल. मीन. अडचणीतून मार्ग काढता येईल. भागीदारीत संयमाने परिस्थिती हाताळावी. आजचा दिवस शुभ असेल. आक्रमक बोलणे टाळावे. कौटुंबिक पाठिंबा मिळेल. सकारात्मक ऊर्जेने कामे करावीत. कलेची आवड जोपासाल. इतरांचे कौतुक कराल. पटकन कोणावर विश्वास ठेवू नका. मानसिक आंदोलने लक्षात घ्यावीत. जुना आजार बरा होईल. चेष्टा मस्करीत शब्द जपून वापरावेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.